काय करू?
डोळे.
डोळे पुसू. हं, पुशिले. किती मग मार खातो तू? ऐकत नाही.
नाही.
ऐकत का नाही? आत्ता तडकन हाणले का नाही? म्या हाणलं ना? मग किती वेळ झाले म्हणते मेहंदी बास कर, बास कर.
बाबा.
हां.
बाबा.
बाबा पण येतो, मारती पण आई. कसं मारती मग? हां.
मेहंदी.
मेहंदी काढली म्हणून मारलं ना? किती वेळ झाला? किती बाऱ्या पुशविली मी? नको रडू. हं, गप. नाही काढे. पादराने पुसू का डोळे?
नाही.
हं, पुशिते. गप.
बस.
बास होय. जाऊ का मी?
नाही.
नको जाऊ?
नको. गोल.
गोल काढतोय.
गोल.
बघू दे लागले.
नाही.
कुठं?
आई.
हाव.
आचल.
अस्वल वय.
नाही.
नाही नाही, अस्वल नाही हां.
आचल. आचल. आचल.
आतेच तिकडे वय.
नक.
नाकाला. गप.
खाली.
हाय.
खाली.
झोप ना आता.
खाली.
खाली काढ. हां, बास. अजून मारू की एक गालात?
नाही.
मग नाही मारू का?
नाही.
नाही. मग तू बास का करीनस मेहंदी? बास का करीत नाहीस? ह्या बघ.
नाही, नको.
हा.
नको.
नको मारू?
नको दा.
मग मी जाऊ का? मी जाऊ का? जाऊ का मी? जाऊ बाहेर? बाहेर जाऊ का? जाऊ का नको?
नको.
तुला मारू का?
नको.
नको.
डोले.
मग का तू येड्यावाणी करतो? नाही म्हण आता. नाही करणार. नाही. डोळे पुसू?
डोले.
डोळे पुसू. आईने मारल्यावर डोळे पुसतो. गप, रडू नको. कुठं मारलं मी?
आई.
कुठं?
आई.
गालात?
गलाल.
गालाला वय. कसा बक्का मारला?
आलाल.
आला आलं वय.
उलीट.
एक चापट हाणू ती एक.
नाही नाही दा. नाही.
बरं, नाही मारी. मग येड्यावानी का करतो? येड्यासारखं का करतो?
नको.
नाही.
आलो.
बास कर ना आता मेहंदी. अजून मार खायचंय तुला?
नाही.
मग किती वेळ झालाय आता? हं? ऐकत का नाही? का ऐकत नाही तू आता? किती
आलं.
किती वेळ झालाय आता? झोप आली ना मला? नाही आली?
नाही.
नाही? तुला सांगितलं ना मी, बंद कर. बंद कर. ठेवून दे पटकन, ठेवून दे. कोण पोरगी आहे का तू? दीदी आहे का तू मेहंदी काढायला?
दीदी.
दीदी आहे.
दीदी.
अभि, बंद कर.
नाही.
नाही काय नाही? गालात मारू का अजून?
नाही.
काय नाही?
नको.
नको मारू म्हणतो आणि परत अजून रडला, रडायला की डोळे पुसव, पदराने पुसन, हाताने पुसन, मग फुंदतो, दम धरतो. मारू नको म्हणतो.
झाले.
डोळे पुसू. हां, पुसले. पदराने पुसू.
आई, आई.
आई मरून गेली तुझी. जाऊ का मरून?
नाही.
कशाला मग? तू ऐकत नाही माझं. हं?
नऊ.
नाव काढतोय.
पण मेहंदी.
बोलू नको मला. मेहंदी काढ नाही तर काही कर, मला बोलूच नको तू. बोलूच नको.
आई, आई, आई.
माझ्याशी बोलू नको तू. माझ्याशी बोलायचंच नाही तू. ऐकत नाही ना माझं तू.
आई.
किती अर्धा कोण संपलाय अभि. मला झोप आली. बंद कर. झोप पटकन. आता खरं मारणार आहे मी. हा, खरंच मारणार आहे आता. खरं मारणार आहे आता. मारते आता खरंच.
आई, ताई, ताई.
कुठं निघला लगेच?
ताई.
नको नको, झोप. नाही मारीत, नाही मारीत, झोप.
आई.
बस, बशीदच. नाही मारीत, नाही मारीत.
ताई.